हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
हाथी घोड़ा पाल की
जय, कन्हैया लाल की।
यंदा 15 ऑगस्ट म्हणजेच शुक्रवारी आली आहे कृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्याच्या वद्य पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जयंती साजरी केली जाते. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदिशालेमध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हे श्रीहरी विष्णूंचे 8वे अवतार मानले जातात. कृष्ण जन्माष्टमीची तिथी ही रोहिणी नक्षत्राच्या योगावर ठरते. पंचांगानुसार 15 ऑगस्टला अष्टमी तिथी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होईल, तर 16 ऑगस्टला रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. धार्मिक शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. आणि म्हणूनच कृष्ण जन्माष्टमीचा सण हा 15 ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. आणि पूजेचा शुभ मुहूर्त हा 15 ऑगस्टला मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांपासून ते मध्यरात्री 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि 16 ऑगस्टला gopalkala साजरा केला जाणार आहे. मुंबईत dahi handi ची धूम असणार आहे. बाललीला, नीती, मुसद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमी स्मरण केले जाते. धार्मिक मान्यतानुसार या विशेष दिवशी भगवान कृष्णाच्या बालस्वरूपाची पूजा केल्याने व्यक्तीला धन, समृद्धी आणि सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच जीवनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या समस्यासुद्धा दूर होतात. आणि म्हणूनच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे ठेवा फक्त 1 रुपयाचं नाणं. हे नाणं ठेवल्यामुळे फक्त एक रात्रीतून आयुष्याचं आपलं सोनं तर होणार आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू पूर्ण करतील. ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदा मिळते. तर हे 1 रुपयाचं नाणं आपल्याला कुठे अर्पण करायचे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एक भक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुषसूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे.
वाद्याचा घोष, गीतांचे मंगलस्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्कथा ऐकत रात्र जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण कराव्या. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय आहे. श्रीकृष्ण व त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करीत असे व वाटून खात असे. असे म्हटले जाते की एका जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला 20 कोटी एकादशीचे फळ प्राप्त होते, असे पुराणात सांगितले आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करण्याकरता श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. स्वच्छ स्नान करायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करून घ्यायची. तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांना तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांच्यावर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, पुन्हा त्यांच्यावर जलाभिषेक हा करून घ्यायचा आणि त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, अक्षदा अर्पण करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची. त्यांनी सर्वात प्रिय त्यांना ती म्हणजे तुळस. तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची किंवा तुम्ही अगदी बाळकृष्णाला सुंदर सुंदर वस्त्र परिधान करू शकतात, त्यांना मुकुट घालू शकतात, बांगड्या घालू शकतात. फुलांनी आपल्याला बाळकृष्णांना सजवून हे घ्यायचं आहे. अगदी लहान बाळासारखी आपल्याला बाळकृष्णाची पूजा आणि सेवाही करायची आहे. कृष्ण जन्माष्टमीची रात्र ही सिद्ध रात्र मानली जाते. या रात्रीत केलेले ज्योतिष उपाय सुख, समृद्धी, आर्थिक स्थिती मजबूत करण्याकरता अतिशय प्रभावी मानले जातात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला बरोबर मध्यरात्री 12 वाजता करायचा आहे. जेव्हा आपण बाळकृष्णाच्या जन्माचा उत्सव साजरा करणार आहे, त्यांची पूजा करणार आहे, त्याच वेळेस आपल्याला हा उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं हे लागणार आहे. हे नाणं आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला या कुंकवाने आपल्या नावाचं सगळ्यात पहिलं अक्षर जे आहे ते लिहायचं. जसं की माझं नाव प्रगती आहे तर मी त्याच्यावर प्र हे शब्द लिहिणार आहे. तर बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या नावाचं पहिलं अक्षर जे आहे ते त्या 1 रुपयाच्या नाण्यावर लिहायचं आहे. आता बरोबर रात्री 12 वाजता आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं घेऊन जायचं आहे आपल्याला छतावर. आता तुम्ही बिल्डिंगवर राहत असतील तर टेरेसवर जा किंवा तुमच्या स्वतःच्या घराच्या वरती छत असेल तर तिथे आपल्याला जायचं आणि त्या छताची इथे जी भिंत असेल तिथे आपल्याला ठेवायचं. ठेवताना जे शब्द आपण लिहिलेला आहे तो वरच्या दिशेने दिसेल अशा रीतीने आपल्याला ते नाणं जे आहे ते ठेवायचं आहे. पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा पण आपण पैशापासून काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. असं म्हटलं जातं जेव्हा चंद्राचा प्रकाश त्या 1 रुपयाच्या नाण्यावर पडतो आणि जसं ते नाणं चमकतं त्याचप्रमाणे आपलं नशीबसुद्धा चमकायला लागतं. हा उपाय फक्त आणि फक्त जन्माष्टमीच्या रात्री मध्यरात्री 12 वाजता करता येतो. फक्त वर्षातून एकदा आपल्याला ही संधी जी आहे ती भेटत असते. आता संपूर्ण रात्रभर आपल्याला ह्या 1 रुपयाच्या नाण्याला वरती छतावरच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि लगेचच वरती छतावर जाऊन हे नाणं आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये हे 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावर आपल्याला 11 अक्षदा ठेवायचे आणि याची एक पोटलीही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता ही अभिमंत्रित पोटली एक तर तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा जिथे तुम्ही धन ठेवतात म्हणजे तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल तिथे ठेवलं तरीही चालणार आहे किंवा अगदी हा तुम्ही व्यवसाय करता करणार असतील उपाय तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा गल्ल्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या पाकिटामध्ये ठेवल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. असं म्हटलं जातं कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये वर्षभर भरभरून पैसा हा येऊ लागेल. म्हणूनच म्हटलंय की हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.